पुलगाव येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार शैलेश शेळके यांच्या समर्थनात एकवटले असून ठाणेदार शैलेश शेळके यांचे कार्य उत्तम आहे. अवैध धंद्यावाल्यांना लगाम लावला. त्याचप्रमाणे पुलगाव शहरात जेव्हापासून आले तेव्हापासून आपल्या कर्तव्यावर शैलेश शेळके हे पूर्णपणे खरे उतरले. शहरामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण कमी आहे. अशा कर्तव्यदक्ष ठाणेदारविषयी काही लोक उपद्रव करीत आहे, ज्यांची पार्श्वभूमी ही अवैध धंदे तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहे. त्यांना कर्तव्यदक्ष ठाणेदार शेळके हे जड होत असल्याने ठाणेदार विरुद्ध खोटे कारस्थान समाजकंटक करत आहे. अवैध धंदावाल्यांनी नाळ आवरल्यामुळे समाजकंटक पुलगाव शहरातील नागरिकांमध्ये जातीय तेढ निर्माण करत आहे. सर्व सर्वपक्षीय पदाधिकारी दिलेले निवेदनातून नमूद केलेले आहे की ठाणेदार शैलेश शेळके यांनी पुलगाव शहराला गरज आहे. अशा शिस्तबद्ध अधिकाऱ्यांवर अन्याय होता कामा नये. जर अशा शिस्तबद्ध अधिकाऱ्यावर अन्याय झाला तर सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, व्यापारी तसेच महिला आघाडी आंदोलन करेल, अशी उपविभागीय कार्यालय पुलगाव येथे निवेदन सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आले. त्यावेळी राजकीय व सामाजिक कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष मनीष कुमार साहू, नगरसेवक राजू लोहकरे, संदीप कोचे, श्याम देशमुख, संतोष तिवारी, तुषार वाघ, सुमित शर्मा, निलेश अवध, नितीन तुर्के, सुधीर काकडे, चिंटू दुबे तसेच अनेक राजकीय व सामाजिक कार्यकर्ते उपविभागीय अधिकारी इथे निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.